नमस्कार, शिवनेर टाइम्स न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज वार गुरुवार, 17 एप्रिल 2025. आजच्या आपल्या गावातील, खेड्यातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील, राज्यातील आणि देशातील ठळक बातम्या पाहूया. वक्फ कायद्याला स्थगिती, सर्वोच्च न्यायालयाचा नकार. हिंदू धार्मिक ट्रस्टमध्ये मुस्लिमांना सहभागी करणार का? न्यायालयाची केंद्राला विचारणा. आता चिनी आयातीवर 245% प्रतिपूर्वी कर. अमेरिकेने केले 100 टक्क्यांची वाढ. दोन्ही देशातील व्यापार तणाव वाढला. अमेरिका, कॅनडातील भारतीय विद्यार्थ्यांचा ओढा आता न्यूझीलंड, जर्मनीकडे. भारतविरोधी धोरणांमुळे विद्यार्थी त्रस्त, नोंदणीत घट होण्याची ही कारणे. कर्नाटक सरकार पाडण्याचे पंतप्रधान मोदींकडून षडयंत्र, खरगेंचा आरोप. आपापसात न भांडता सजग राहण्याची मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना इशारा. न्यायमूर्ती भूषण गवई होणार देशाचे 52वे सरन्यायाधीश, केंद्रीय कायदा मंत्रालयाकडे नावाची शिफारस. पोलिसांसोबत झटापटीत खासदार वर्षा गायकवाड जखमी. मुंबईत ईडी कार्यालयासमोर काँग्रेसचे आंदोलन. 50,000 धनगरी ढोल वाजवून करणार विश्वविक्रम. अहिल्यादेवी होळकर यांची जयंती. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह मुख्यमंत्री यांची उपस्थिती. आमदार गोपीचंद पडळकर यांची माहिती. शरद पवारांनी फावल्या वेळेत इतिहास लिहावा, संभाजी ब्रिगेडची दुटप्पी भूमिका. Mahayuti चे सरकार हे डबल बूस्टर सरकार, महाराष्ट्र आता थांबणार नाही, मुख्यमंत्री devendra fadnavis. अमरावतीत विमानतळाचे लोकार्पण. भाजप हिंदुत्ववादी हाच फेक नेरेटिव्ह, उद्धव ठाकरे. shiv sena उबाठा गटाच्या निर्धार शिबिरात घणाघात. एआयच्या आवाजाने बाळासाहेब ठाकरे बरसले. कामराच्या अटकेची गरज काय? हायकोर्ट. जबाब घेण्याची आवश्यकता आहे का? न्यायालयाची विचारणा. कामराने पोलिसांनी दाखल केलेले गुन्हे रद्द करण्याची उच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी पूर्ण झाल्यानंतर खंडपीठाने निर्णय राखून ठेवला. निर्णय होईपर्यंत कामराला अटक करू नये. सोन्याने ओलांडला 96,000चा टप्पा. 8 दिवसात 10 ग्रॅममागे 6,440 रुपयांची वाढ.
राज्यात उष्णतेचा कहर. राज्यात सर्वाधिक 43.7 अंश तापमान अकोल्यात. लोहगावचा पारा 43 अंशावर. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही भागात उष्ण व दमट वातावरण.
अतिक्रमित दर्गा जमीनदोस्त, दगड.
उकाड्यात प्रचंड वाढ. दगडफेकीत 21 पोलीस जखमी. नाशिकमधील प्रकार. अश्रुधुराच्या नळ्या फोडत जमाव पांगवला, 14 जणांना अटक. अष्टविनायकांपैकी मुख्य स्थान असलेल्या श्री क्षेत्र ओझर येथे संकष्टी चतुर्थीनिमित्त विघ्नहर्त्याच्या दर्शनाला लाखो भाविक उपस्थित. तर आदिवासी मुलींचा वर्षा बंगल्यावर पायी मार्च, SFIचा इशारा, 170 मुली वसतिगृह प्रवेशापासून वंचित. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध, कुकडी प्रकल्पाचे कार्यकारी अभियंता प्रशांत कडुसकर यांचे आश्वासन. ऑनलाईन सातबाऱ्याचा सर्व्हर 5 दिवस डाऊन. सोसायटी खरेदी विक्री व्यवहार करणाऱ्यांचा खोळंबा. चांदोलीत जमिनीच्या वादातून दोन गटात हाणामारी, ट्रॅक्टर जाळला, झाडांचे नुकसान, दोन्ही गटातील 10 जणांवर गुन्हा दाखल. महात्मा फुलेवाडा स्मारकाचे काम रखडणार, सर्वेक्षण पुन्हा होणार असल्याने लागणार विलंब, स्थानिकांच्या मागण्यांचा विचार करून होणार भूसंपादन. झारखंड, बिहारच्या सराईत दरोडेखोरांची टोळी पुण्यात जेरबंद, खडकी पोलिसांची कामगिरी, 8 लाखांचे 30 मोबाईल जप्त. श्री संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याच्या अध्यक्षपदी नानासाहेब नवले तर उपाध्यक्षपदी अनिल लोखंडे. पोहायला गेलेल्या बहिणीसह तिघांचा कालव्यात बुडून मृत्यू. ताजू शिवारातील दुर्घटना, ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा समावेश. आमदार खताळांनी सुनावले अधिकाऱ्यांना खडेबोल, पाण्याच्या टँकर प्रश्नी राजकारण केल्यास कारवाईचा इशारा. राहुरीकरांचा बंद आणि चक्काजाम, आरोपींच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे कार्यकर्त्यांकडून दहन. प्राजक्त तनपुरे यांची प्रकृती खालावली, घोषणाबाजीतून आरोपींना अटक करण्याची मागणी.
मराठवाड्यात दिवसाला 3 शेतकरी आत्महत्या. 3 महिन्यांत 269 शेतकऱ्यांनी संपविले जीवन. मार्चमध्ये 106 आत्महत्या, बीड आघाडीवर. बाष्पीभवनामुळे धरणातील पाणीसाठ्यात घट. सध्या राज्यातील धरणात केवळ 40.44% पाणीसाठा शिल्लक.
पालघरचे ऐतिहासिक ठिकाण ठरते मिनी महाबळेश्वर. स्वातंत्र्य लढ्याचे गाव होणार महत्त्वाचे पर्यटन स्थळ. दिल्ली कॅपिटल्सचा सुपर विजय. स्टार्कच्या अप्रतिम गोलंदाजीमुळे राजस्थान विजयापासून वंचित. दोन्ही संघांनी 20 षटकात 188 धावा केल्या. तब्बल 4 वर्षांनंतर IPLमध्ये झालेल्या सुपर ओव्हरच्या सामन्यामध्ये दिल्ली कॅपिटल्सने राजस्थान रॉयल्सवर मात केली. हॅमस्ट्रिंगमुळे लॉकी फर्ग्युसनची IPLमधून माघार. IPL orange कॅपच्या लढतीतील टॉप 5 खेळाडू: निकोलस पुरन 357 धावा 7 सामने, साई सुदर्शन 329 रन 6 सामने, मिशेल मार्श 295 रन 6 सामने, श्रेयस अय्यर 250 रन 6 सामने, विराट कोहली 248 रन 6 सामने. IPL purple कॅपमधील टॉप 5 खेळाडू: नूर अहमद 12 बळी 7 सामने, कुलदीप यादव 11 बळी 6 सामने, खलील अहमद 11 बळी 7 सामने, शार्दुल ठाकूर 11 बळी 7 सामने, वरुण चक्रवर्ती 10 बळी 7 सामने. IPL 2018 989 चौकार, 566 षटकार, 32 सामने, 3 शतके, 63 अर्धशतके, 218 वेगवान गोलंदाजांचे बळी, 154 फिरकीपटूंचे बळी. हा होता IPL.
या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपणास कशा वाटल्या कमेंट करून जरूर सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपला आवडता चॅनल Shivner Times news.